महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमा. प्रस्तुत आज आपल्या Shri Saibaba Highschool Martala या शाळेमध्ये मला काही शिक्षकांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संपूर्ण शिक्षकांचे, सरांचे व तुमचे सर्वांचे आभारी आहे. आधी गुरुसी वंदावे मग साधन साधावे. गुरु म्हणजे माय बाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहेत काशी, साती तीर्थ तयापाशी. आणि तुका म्हणे ऐसे गुरु चरण त्यांचे हृदय धरू. आधी गुरुशी वंदावे म्हणजे आधी गुरुला वंदलं पाहिजे, मानलं पाहिजे. आपण तर दररोजच परिपाठामध्ये गुरुला वंदना करतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अहं वंदे माता अहं वंदे पिता अहं वंदे गुरु अहं वंदे सर्व देवता. अशा प्रकारे आपण तर दररोज आपण तर दररोज गुरुला वंदना करतो. तर मग आपली जन्मदाती जरी आई असली, आई हे पहिला गुरु जरी असली, तरीही या विश्वाच्या पाठीवर चांगल्या मार्गाला लावणारे, चांगलं शिकवणारे व हे जिंदगी कशी जगायची हे शिकवणारे आपले शाळेतले गुरु असतात, म्हणजे सर असतात. आणि जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात काय सांगतात? गुरु म्हणजेच मायबाप, नाम घेता हरतील पाप. आणि गुरुचं नाव घेतल्याने संपूर्ण पाप नष्ट होतात, जळून जातात, असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. आणि जगद्गुरु तुकोबाराय गुरुला मायबाप मानतात. आणि या आपल्या भारतीय परंपरेमध्ये गुरुला खूप मोठे स्थान दिलेले आहे, ईश्वराचे स्थान दिलेले आहे, म्हणजे देवाचे स्थान दिलेले आहे. तर गुरुचे स्थान दिलेले आहे. तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात काय सांगतात? गुरु म्हणजे आहेत काशी, साती तीर्थ तयापाशी. जे कोणते साती तीर्थ आहेत, जे नदी आहेत ना, त्यातले सात तीर्थ आहेत आणि ते साती तीर्थ आपल्यापाशी राहतील. आणि ते कशासाठी? तर गुरुची सेवा केल्याने, गुरुला मानल्याने. आणि दररोज आपण गुरुला मानतो, परंतु आदर निदर मानलं नाही पाहिजे, तर मनाभावातून एकमेवाने मानलं पाहिजे. तर जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या शेवटात काय, शेवटच्या चरणात काय सांगतात? तुका म्हणे ऐसे गुरु चरण त्यांचे हृदय धरू. तुकोबाराय म्हणतात हे अशा प्रकारचे गुरु आहेत आणि त्यांचं सर्व काही मनावर धरलं पाहिजे. तर या विश्वाच्या पाठीवर मनुष्य देह किती दिवस जगला याला महत्व नाही, तर जगून काय केले याला महत्व आहे. श्री चांगदेव महाराज चौदाशे वर्ष जगले याला महत्व नाही, तर जगून काय केले याला महत्व आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी.